जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर आता याच पदासाठी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एनडीएचा घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांची एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती दिल्लीत बोलावण्यात आली आहे. ही बैठक शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना संसदीय गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत सोमवारी म्हणजे आज पार पडणार आहे. या बैठकीत काय काय चर्चा होणार आहे, निवडणुकीपूर्वी आपला आपला उमेदवार एक विजयी होण्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत, कशा प्रकारे ही निवडणूक पार पडणार आहे, एकूण संख्याबळ कशा प्रकारचं आहे खासदारांचं, निवडणुकीसाठी आपला उमेदवार जिंकवण्यासाठी काय संख्याबळ गरजेचं आहे आणि कसं प्रत्येक एनडीए कडे किती खासदार आहेत त्यानुसार आणि इंडिया आघाडीकडे किती खासदार आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर उपराष्ट्रपती पदासाठी मंगळवारी नऊ सप्टेंबरला म्हणजेच उद्याच निवडणूक होत असून यासाठी सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडी रालोआ आणि विरोधकांची इंडिया आघाडी यांची तयारी सुरू आहे. जय्यत तयारी जी सुरू आहे, लिटरली तालीम वगैरे होणार आहे. कशा प्रकारे तालीम होणार आहे ते मी पुढे सांगतोच. एनडीएचे सध्या उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार जे आहेत ते एनडीएचे हे महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन हे एनडीएच्या बाजूने उभे आहेत, तर सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी हे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार दाक्षिणात्य आहेत. राधाकृष्णन हे तमिळनाडूचे तर रेड्डी जे आहेत ते तेलंगणाचे आहेत. या निवडणुकीसाठी सर्व खासदारांना रविवारी रात्रीच म्हणजे काल सात सप्टेंबर रोजी दिल्लीत येण्याचे निर्देश त्यांच्या शिवसेनेचे जे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांच्या खासदारांना त्यांनी आधीच निर्देश दिले होते की तुम्ही रविवारीच दिल्लीमध्ये हजर राहा. महत्वाचं म्हणजे निवडणुकीपूर्वी बंडाळी होऊ नये म्हणून सर्वच पक्ष आपापली खबरदारी जी आहे ते घेत आहेत, आपापल्या खासदारांना ते दिल्लीमध्ये बोलवत आहेत. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच डॉक्टर सी पी राधाकृष्णन यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. येत्या नऊ सप्टेंबर रोजी म्हणजे उद्याच उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक होईल आणि या निवडणुकीत डॉक्टर सी पी राधाकृष्णन यांच्या विजयासाठी शिवसेना पक्षाच्या लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांची ही महत्त्वपूर्ण बैठक आज साडेबारा वाजता श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडेल. आता या बैठकीत काय काय चर्चा होऊ शकते याची माहिती शिवसेना प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांनी आधीच दिलेली. निवडणुकीदरम्यान मतदान कसं करावं, काय काळजी घ्यावी, कोणत्या चुका झाल्या नाही पाहिजेत, मतपत्रिकेची काळजी कशी घ्यावी, अशा सगळ्या सूचना आधीच शिवसेनेच्या सर्व खासदारांना दिल्या आहेत. मात्र तालीम देखील होणार आहे आज.
निवडणूक कशी झाली पाहिजे याची तालीम होणार आहे. त्यामुळे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जास्तीत जास्त मतांनी आपला उमेदवार आहे तो निवडून आणण्याचा चंग आता बांधलेला आहे. उपराष्ट्रपती निवडणूक हा राष्ट्रीय राजकारणातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. एनडीए घटक पक्ष म्हणून शिवसेनेची मते निर्णायक ठरू शकतात त्या घटक पक्षासाठी, एक घटक पक्ष म्हणून एनडीए मध्ये. त्यामुळे खासदारांची उपस्थिती आणि मतदान शिस्तबद्ध पार पडणे आवश्यक आहे आणि त्याचीच काळजी जी आहे ते श्रीकांत शिंदे यांनी आज घेण्यासाठीच ही बैठक बोलावली. याशिवाय दोन्ही बाजूंचे खासदार सोमवारी मतदानाची तालीम करतील. म्हणजे आजच दोन्ही बाजूंचे खासदार आहेत, एनडीए आणि इंडिया आघाडीचे, ते दोन्ही तालीम करणार आहेत. मंगळवारी मतदानादरम्यान कोणतीही चूक होऊ नये यासाठी ही खबरदारी घेतली जाते. तुम्ही म्हणाल एवढं काय टेन्शन घ्यायचं, मोदींकडे तर बहुमताचा आकडा आहे, ते एकदम सहज त्यांना उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार जो आहे तो त्यांचा त्यांचा निवडून आणू शकतील, बरोबर ना? तर तसं नाहीये. मतदानामध्ये लोकसभेचे पाचशे त्रेचाळीस, राज्यसभेचे दोनशे तेहतीस खासदार आणि राज्यसभेचे राष्ट्रपतींकडून जे नियुक्त केले जातात असे बारा खासदार जे आहेत यांचा असा टोटल आकडा एकत्र केला तर सातशे एक्क्याऐंशी खासदार या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. सातशे एक्क्याऐंशी हा आकडा खूप मोठा आहे. त्यामुळे त्यामध्ये देखील विजयासाठी जे आहे ते तीनशे एक्क्याण्णव चा आकडा पार केला पाहिजे. तीनशे एक्क्याण्णव आकडा जर तुम्हाला मिळाला तर तुमचा जो उपराष्ट्रपती पदाचा जो उमेदवार आहे तो जिंकू शकतो. आता यामध्ये एनडीए कडे खासदार किती आहेत तर चारशे एकोणचाळीस खासदार हे एनडीए कडे आहे. इंडिया आघाडीकडे एकूण तीनशे चोवीस खासदार आहेत. तटस्थ जे आहेत ते सतरा आहेत, म्हणजे तीनशे चोवीस जे खासदार आहेत ते आणि हे सतरा तटस्थ आहेत. त्यामुळे तीनशे एक्क्याण्णवचा आकडा हा काही इंडिया आघाडीसाठी देखील जास्त लांबचा नाहीये. त्यामुळेच आणि म्हटलं जातं की ही जी लढाई आहे ही एक विचारधारेची लढाई आहे, त्यामुळे हा संपूर्ण जो एक इलेक्शन जे होणार आहे, ही निवडणूक जी होणार आहे ती महत्त्वाची ठरणार आहे. विरोधी इंडिया आघाडीकडे पुरेसे संख्याबळ नसलं तरी ही विचारसरणी आणि तत्वाची लढाई असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. एक जरी मत मागे पुढे झाला तर पक्षांतर्गत धुसफूस सुरू होऊ शकते. मोदींचे सरकार धोक्यात आहे का असे प्रश्न देखील उपस्थित राहू शकतात. त्यामुळे या बाबतीत कुणालाच आता रिस्क घ्यायची नाहीये. आता मिळालेल्या माहितीनुसार राज्यसभेचे सरचिटणीस पी सी मोदी हे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून तिथे उपस्थित असतील. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संसद भवनात मतदान होणार आहे. मंगळवारी सकाळी दहा वाजता हे मतदान सुरू होईल आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदान करण्याची जी वेळ असणार आहे ती पाच वाजल्यानंतर संपेल. पुढे मतमोजणी संध्याकाळी सहा वाजता सुरू होईल आणि त्यानंतर लगेचच निकाल देखील जाहीर केला जाईल. आता या निकालादरम्यान काय होतंय हे बघण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कुणाचा उमेदवार जिंकून येईल, एनडीएचा की इंडिया आघाडीचा? हे तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असेच राष्ट्र राष्ट्रीय पातळीच्या बातम्या जाणून घेण्यासाठी, राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.